माझं नाव जाधव शेखर विठ्ठल आहे. मी MSBDV engineering कॉलेजमधून इंजिनिअरिंग केलं आहे. मला प्रायव्हेट जॉब करत असताना खूप अडथळे आल्यामुळे मी सारथीचे ॲडव्हर्टाइजमेंट बघून मी इंडो जर्मन टूल रूम ह्या इन्स्टिट्यूटमध्ये कॅड कॅम डिपार्टमेंटसाठी ॲडमिशन केलो. मला सारथी योजनेतून मी 70,000 रुपयाचा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट करत आहे. सारथी योजनेमार्फत जुलैमध्ये मी फॉर्म भरून मला आता 6 महिने झालं कोर्स करतो आहे. मला चांगले म्हणजे इथं टीचिंग भेटतं आहे इंडो जर्मन टूल रूममध्ये, जसं की CNC programming, 5 software आहेत, ॲटोकॅड, सॉलिडवर्क, कटिया. आणि मी इथं 6 महिने झालं बघत आहे की सारथी योजनेतून खूप चांगले प्लेसमेंट होत आहेत. 90% विद्यार्थ्यांचे प्लेसमेंट होत आहे. सारथी योजनेमार्फत अनेक इथं होतकरू तरुण त्यांना स्किल डेव्हलपमेंट होत आहे. औद्योगिक करण्यासाठी जसं इंटरप्रेनरशिप डेव्हलपमेंट, स्वतःच्या स्किल वाढत आहेत. हा कोर्स जर बाहेर करायचं म्हणलं तर खूप कॉस्टली आहे आणि ह्या लेवलचं शिक्षणही भेटत नाही दुसरीकडं. हा एक गव्हर्मेंट लेवलचा इन्स्टिट्यूट आहे आणि ह्या योजनेतून मला भविष्यात चांगल्या पॅकेजची जॉब लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. जसं की मी इंजिनिअरिंग करूनही मला म्हणाल तसा असा जॉब भेटला नाही. मी सारथी योजनेला मनापासून धन्यवाद करतो की हा मला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आहे आणि भविष्यातही माझ्या बंधूंना, माझ्या दोस्तांना ह्या अपॉर्च्युनिटी मिळत राहावं अशी विनंती करतो.